मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय म्हणावं काही सुचत नाहीये. हा व्हिडिओ पाहून अक्षरशः तुम्हालाही राग येईल. त्या व्यक्तीने आजीसोबत काय केलं ते एकदा बघा. मित्रांनो, आजीबाई रस्त्यावरून फोनवर बोलत येत असते. तिला माहीत नव्हतं की पुढे काय होणार आहे. आजी फोनवर बोलत असलेलं पाहून एक व्यक्ती बाईकवरून तिच्या जवळ येतो. तो व्यक्ती आजीसोबत काहीतरी बोलत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. कदाचित तो आजीला पत्ता म्हणजेच ॲड्रेस देखील विचारत असेल, पण आजीला याची कल्पना नव्हती की ही सर्व त्या व्यक्तीची नाटकं आहेत. होय मित्रांनो, आजीला बोलण्यात गुंतून तो व्यक्ती इकडे तिकडे पाहू लागला. बिचारी आजी आपुलकीने त्याच्याशी सर्व गोष्टी शेअर करत होती, पण त्या व्यक्तीच्या मनात काही वेगळंच होतं. थोडा वेळ त्या व्यक्तीने आजीला बोलण्यात गुंतून आजीच्या गळ्यातील हार हिसकावून त्याने तिथून पळ काढला. आजीने त्याला अडवण्याचा बराच प्रयत्न केला, पण वयोमानानुसार तिला शक्य झालं नाही. बिचारी आजी दोन वेळा खाली पडली, परत उठून ती पुन्हा तिच्या मागे धावू लागली, परंतु त्या व्यक्तीला काही दया आली नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. अशा लोकांसोबत काय करायला हवं आता तुम्हीच सांगा. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.